श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत आहे. कधी कधी असं वाटतं की आपल्या मनातले आवाज कुणालाच ऐकू येत नाही. सगळ्यांमध्ये असूनही आपण एकटेच आहोत असं जाणवतं. हसताना सुद्धा मनात खोल कुठेतरी रडू येतं. कधी स्वतःचा चेहरा आरशात पाहिला तर ओळखीचा वाटत नाही. लोक विचारतात, काही झालंय का? आणि आपण नेहमीसारखं उत्तर देतो, नाही, काही नाही झालं. पण खरं तर आत खोलवर प्रचंड गोंधळ सुरू असतो. आणि तेव्हाच एका कोपऱ्यात शांत बसलेले स्वामी आठवतात. ते काही बोलत नाही, पण त्यांच्या नजरेत असतो एक विश्वास. तू तुटलास तरी मी आहे. तुझं मन वाऱ्यागत उडालं तरी मी धरून ठेवीन. ते असं काहीच न बोलता सगळं सांगून जातात. आज आजचा दिव्य संदेश तुझ्यासाठी आहे बाळा. जशी जशी तुझी साधना, तुझे तप जप तप वाढत जाणार, तसं तसं तू जवळजवळ येत जाणार. पण एक लक्षात असू दे, परीक्षाही तशीच असेल. खूप दुःख, खूप यातना तुला सहन करावे लागेल आणि ते सहन करण्याचं बळ मी ही मीच तुला देणार. आणि एक एकदा का तू हा हा टप्पा पार केला हा टप्पा पार केलास की मग तुला काय सुख आणि काय दुःख, काय दुःख. आणि तू माझ्यात तू पूर्णपणे स्वामीमय होणार. आणि ही परीक्षा तुझी लवकरच सुरू होणार. आणि फक्त स्वतःला तयार कर, तुला बळ मी देणार. आणि हो, हे दिव्य संदेश माझ्या सर्व लेकरांना पाठव. हे तुझे कार्य आहे बाळा. चल. श्री स्वामी समर्थ. माझे गुरु माऊली स्वामी विना मी काय करू, हो मन माझे आले भरू. मनी वास स्वामी ध्यास, स्वामींच्या भेटीची मज आस. स्वामी माझे मी स्वामींचा सात साक्षात्कार हा कलियुगाचा. स्वामींचे मज प्रकट रूप ते ब्रह्ममय दिसेल दिसले. वेशमुनी प्रकटले हृदयी सनी स्वामी बसले. पाहुनी मजकडे स्वामी हसले, जसे भाव ज्याचे तसे दर्शन देती माऊली. मला भासे आईचीच मूर्ती, स्वामी विना मी विना गुरु. हो ते गाय मी वासरू, वात्सल्याची मूर्ती पाजे गोड पान्हा. अजानबाहू त्रिगुण अवता अवतारी, भिवू नको बाळा हीच अभय देती.
शुद्ध भावना म्हणजे मोबदला न घेण्याची किंवा फलाशा सोडण्याची सोडण्याची इच्छा. भक्ती ही अशी निरपेक्ष असावी. देवालये बांधली, देवांचे पूजन अर्चन केले पाय म्हणजे भक्ती निरपेक्ष केली असे नव्हे. देवाचे करीत असताना, जप करीत असताना त्यापासून काही हवे आहे असे न वाटले पाहिजे. तुम्ही सर्व लोक भजन पूजन करता, परंतु हे सर्व कसे होऊन बसले आहे? जसे भांडे कुठे ठेवावे, पळी ताम्हण कुठे ठेवावे वगैरे जे शास्त्रात लिहिलेले असते ते सर्व माणूस तोंडाने म्हणत असतो आणि करीत असतो, कारण त्यामुळे त्याला कृती करणे सोपे जाते. तसे आपण देवाचे करतो, परंतु ते केवळ केले पाहिजे म्हणून, ती आपल्या घरातली एक प्रथा आहे म्हणून, आपल्याला देव आवडतो म्हणून. मधाच्या गोडीचा आस्वाद घ्यायचा असेल तर मधमाशांप्रमाणे जगावं लागतं. व्यक्तिगत अहंकाराच्या पलीकडे जाऊन सम समृष्टीच्या कल्याणासाठी एकसंध होणं गर संत होणं गरजेचं आहे. कारण खरी गोडी केवळ श्रमात नसते, ती त्या एकतेत असते जिथे आत्मा आणि कार्य एकत्र येतात. जेव्हा मन, कर्म आणि भक्ती एका सुरात मिसळतात, तेव्हाच जीवन मधुर होतं. स्वामी म्हणतात, लोकांनी आपल्याला मान सन्मान दिला की आपल्याला खूप मोठं झाल्याची जाणीव होते. आपल्यापेक्षा श्रेष्ठ व सन्माननीय व्यक्तींचा मोठेपणा मात्र आवडत नाही. त्यावेळी मात्र आपण अजून खूप लहान आहे हे समजून जावं. स्वामी कशी ना हो तुमची माया, परीक्षा पण तुम्हीच घेता आणि मार्गही तुम्हीच दाखवता. अलगद तारता तारता भक्ताला, जसं आई आपल्या बाळाला कडेवर घेऊन सर्व संकटे पार करते. बाळा थांब, पुढचे वाक्य नीट ऐक. कोणाच्याही मार मागे धावू नकोस, तुझी किंमत कमी होईल. कारण त्याला तुम्ही जास्त महत्त्व देतात त्याचाच त्याच्याच नजरेत तुमची किंमत शून्य असते. बाळ, तुझे कर्म प्रामाणिक असतील तर तुझे वाई वाय कधीच वाईट होणार नाही. भिवू नको, निश्चित राहा. माझ्या माझ्या लक्षात आहे तुझ्यावर, एकदा लिहून तर बघ. श्री स्वामी समर्थ. डोळ्यांतले पाणी पुसतील स्वामी, ओठांवरती हास्य देतील स्वामी. श्रद्धा ठेव त्यांच्यावर मनापासून, सदैव तुझे रक्षण करतील स्वामी. स्वामी म्हणतात, संयम ठेवा. आयुष्यात काही गोष्टी उशिराच भेटतात. कमीपणा पचवून घ्यायलाही माणसाकडे मनाचा मोठेपणा असावा लागतो.
आता मी तुम्हाला एका दादांची स्वामींवरील आलेली प्रचिती दाख सांगणार आहे. मागच्या वर्षी दादा म्हणजेच अजयराव मे महिन्याच्या अखेरीस रिटायर झाले होते. त्यांचा स्वभाव अगदी मनमिळ मिळावू, शांत, निस्वार्थी, जमेल तेवढी सर्वांना मदत करणारा. गेली पस्तीस वर्ष एकाच कंपनीत इमाने इतबारे काम करत मोठ्या पदावर कार्यरत असताना रिटायर झाले. त्यांची पत्नी अनघा, तिला सगळे वहिनी म्हणत. मोठा मुलगा यश, त्याची पत्नी काव्या, नातू आदित्य, लहान मुलगा पराग आणि त्यांची पत्नी प्रज प्राजक्ता असं त्यांचं कुटुंब. अनघा वहिनींचा स्वामींवर विश्वास होता. त्या न चुकता रोज एकवीस वेळा तारक मंत्र आणि रो एकवीस माळा श्री स्वामी समर्थ जप करायच्याच. गेली अनेक वर्ष दादांचं रुटीन ठरलेलं होतं. सकाळी सहा वाजता उठून स्वतःचे आवरून पाऊण तास चालून आल्यावर पहिला चहा घेत पेपर नजरेखालून घ्या घालायचं. बागेतली फुले आणायची. नंतर आंघोळ करून मनोभावे देवपूजा करायची. तसे ते फार देवभक्त नव्हते, पण देवपूजा मनापासून करायचे. गेल्या पाच वर्षापासून सकाळची घाई असल्याने पूजा होईल होईपर्यंत एकवीस वेळा तारक मंत्र म्हणत. नंतर तयार होऊन नाश्ता करून पावणे नऊ पर्यंत ऑफिसला जायला निघत. ऑफिसला जाताना आणि पुन्हा घरी परत येताना जितका होईल तितका श्री स्वामी समर्थ जप करत. त्याच कारणाही तसंच होतं तसंच होतं. पाच वर्षांपूर्वी त्यांची पत्नी अनघा वहिनींचा अपघात झाला होता आणि त्यात त्यांना गंभीर दुखापत झाली होती. डोक्याला मार लागला होता. ताबडतोब ऑपरेशन करावं लागलं लागन लागत होतं. ऑपरेशन व्यवस्थित झालं, पण त्या शुद्धीवर येत नव्हत्या. परिस्थिती अतिशय गंभीर होती. पुढच्या छत्तीस तासात शुद्ध शुद्ध आली नाही तर वहिनी कोमात जाण्याची शक्यता होती. जेव तेव्हा हॉस्पिटलमध्ये एका वयस्कर व्यक्तींनी दादांना श्री स्वामी समर्थ जप आणि तारक मंत्र म्हणायला सांगितले. कसलाही विचार न करता स्वामींवर विश्वास ठेवून दादांनीही मनोभावे संकल्प केला. डोळे मिटून स्वामींना मनोमन नमस्कार केला आणि म्हणाले, स्वामी, मी देवाचे फारसे काही पर करत नाही, पण घरातल्या देवांची पूजा मात्र मनापासून करतो. मी तुम्हाला शरण आलो आहे. माझे काही चुकले असेल तर मला शिक्षा द्या, पण माझी पत पत्नी अनघाला वाचवा. ती तुमची निस्सीम भक्त आहे. ती रोज न चुकता तारक मंत्र आणि जप करते. तिच्या जीवाला धोका आहे. तिला लवकर लवकर शुद्धीवर आणा. तुमच्या तारक मंत्रात खूप शक्ती आहे असे ऐकले आहे. त्याची प्रचिती मला द्या. मी तारक मंत्र म्हणायला सुरुवात करतो आहे. माझ्या हाकेला धावून या स्वामी, तुम्हीच आम्हाला यातून ता तारून न्या. दादांना तारक मंत्र पाठ नव्हता, पण बऱ्याचदा ऐकला होता. दादांनी मोबाईलवर तारक मंत्र शोधला आणि अनघाच्या रूम बाहेर बसून तारक मंत्र म्हणत बसले. यश आणि पर परागने श्री स्वामी समर्थ जप म्हणायला सुरुवात केली. डॉक्टरमध्ये येऊन तपासत होते, पण काहीही फरक पडत नव्हता. सात आठ तास दादा आणि दोन्ही मुलं मनोभावे तारक मंत्र आणि जप करत होते. त्यांनी स्वामींवरचा विश्वास अजिबात ढळू दिला नाही. तारक मंत्र आणि जप सुरूच ठेवला. पस्तीस तास उलटून गेले तरीही काही फरक पडत नव्हता. एकीकडे जप आणि तारक मंत्र सुरूच होता. छत्तीस तास संपायच्या संपायला काहीच वेळ शिल्लक असताना अनघाला शुद्ध आली. डॉक्टर तपासणी करायला आले तेव्हा म्हणाले, खरंच आश्चर्य आहे. आत्ता मगाशी दहा मिनिटांपूर्वी आम्हीच आशा सोडली होती. आमच्या प्रयत्नांपेक्षा तुमची भक्ती कम कामी आली. दादांनी आणि मुलांनी स्वामींचे मनापासून आभार मानले आणि मनात म्हणाले, स्वामी आमच्या पाठीशी उभे राहतात. तुमच्या तुमच्यावरचा विश्वास अजूनच दृढ झाला आहे. असेच कायम पाठीशी राहा. अशक्यही शक्य करतील स्वामी. या वाक्याची प्रचिती आज तुम्ही आम्हाला दिलीत. तुमचे कितीही आभार मानले तरी ते कमीच पडतील. मला कायम तुमच्या ऋणात राहायला आवडेल. दादा त्या वयस्कर व्यक्तीला हॉस्पिटलमध्ये शोधत होते. इतर पेशंटच्या नातेवाईकांकडे चौकशी केली, पण अशी कोणतीही व्यक्ती त्यांनी बघितली नसल्याचे कळले. म्हणजे त्या वयस्कर व्यक्तीच्या रूपात स्वामीच आले होते हे लक्षात येताच त्यांच्या अंगावर काटाच आला. नकळतपणे मनापासून हात जोडले. तेव्हापासून दादा रोज किमान एकवीस वेळा तारक मंत्र आणि जेवढा जमेल तेवढा जप करायचे. रिटायरनंतर भरपूर वेळ असल्यामुळे यावर्षी त्यांनी गुरुपौर्णिमा साजरी कराय करायचे ठरवले. स्वामींची नवीन मोठी फोटो फ्रेम आणून त्यांची विधिवत सांगसंगीत पूजा करण्याचा त्यांचा मानस होता. फोटो फ्रेम बघून सुद्धा ठेवली होती. आदल्या दिवशी आणायची ठरली ठरवली. संध्याकाळी सर्व जवळच्या नातेवाईकांना मित्रमंडळींना दर्शनासाठी आणि प्रसादासाठी बोलावायचे ठरवले. तसे फोनवरून सर्वांना निमंत्रण दिले. गुरुपौर्णिमेची सर्व तयारी झाली होती. गुरुपौर्णिमेच्या दोन व दिवस आधी सकाळी काही काम कामानिमित्त गच्चीवर गेले होते. पावसाळ्याचे दिवस होते. येताना पाय घसरून गडगड खाली कोसळले. पडताना स्वा स्वामी असे मोठ्याने ओरडले आणि बेशुद्ध पडले. सकाळची वेळ असल्याने सगळेच घरी होते. हातपायाला खरचले होते, डोक्याला लागले होते, कपाळाला आणि डोळ्याच्या मध्ये खोक पडून रक्त येत होतं. डोळा थोडक्यात वाचला होता. दादांना जवळच्याच हॉस्पिटलला घेऊन गेले. इमर्जन्सी वॉर्डमध्ये दाखल करून लगेचच उपचार सुरू केले. जखम साफ करून आठ टाके घालावे लागले. बीपी भरपूर वाढले होते. एम आर काढला. सुदैवाने कुठेही मेंदूत रक्तस्राव झाला नव्हता. हातापायाला फ्रॅक्चर नव्हते. सलाईन लावून एका रूममध्ये शिफ्ट केले. थोडक्यात निभावलं होतं. दुपारनंतर जरा बरं वा वाटू लागलं. डोळे उघडले तेव्हा समोर तीच स्वामींची फोटो फ्रेम होती, जी ते घरी आणणार होते. मनातल्या मनात नमस्कार केला, पण डोकं आणि अंग प्रचंड दुखत होतं. बीपी अजून नॉर्मल झाला नव्हता. दादा मनातल्या मनात स्वामींना म्हणाले, स्वामी, तुमच्या मनात नक्की आहे तरी काय? माझ्या मनात काय आहे हे तर तुम्हाला चांगलंच माहीत आहे ना? मला तुमच्या नवीन फोटो फ्रेमची सांगसंगीत पूजा करायची आहे होती. तरी असे असे का घडले? असो, मी नाराज नाही. जे काही घडतंय ते तुमच्याच कृपेने. डोळे उघडताक्षणी तुमचे दर्शन झाले हे माझे भाग्यच आहे. आणि त्यांनी श्री स्वामी समर्थ असा जप मनातल्या मनात सुरू केला. हळूहळू त्यांचं त्यांनाच एकदम बरं वाटायला लागलं. डोकं आणि अंगदुखी एकदम कमी झाली. रात्री डॉक्टर तपासणी करायला आले तर आश्चर्यचकित झाले. बीपी एकदम नॉर्मलला आलं होता. काही दुखत नव्हतं. तरी आजची रात्र अंडर अंडर ऑब्झर्वेशन ठेवून सकाळी डिस डिस्चार्ज घ्यायचे होते. दादा खूप झाले, स्वामींनाच माझ्याकडून सेवा करून घ्यायची आहे म्हणून त्यांनीच मला ठणठणीत बरे केले असे असेच सर्वांना सांगत होते. मुलांना म्हणाले, हा आता टाक्यांचं म्हणाल तर ते डॉक्टर सांगतील तेव्हा काढू ना. औषध घेईन मी की मी वेळेवर आणि आरामसुद्धा करीन. खरं तर जप आणि तारक मंत्र हेच खरं माझं औषध आहे.
आणि आरामसुद्धा करीन. खरं तर जप आणि तारक मंत्र हेच खरं माझं औषध आहे. गुरुपौर्णिमेच्या आदल्या दिवशी सकाळी दादा आवरून डॉक्टर कधी एकदा तपासून डिस्चार्ज देतायत याचीच वाट बघत होते. डॉक्टरांनी तपासून डिस्चार्ज दिला. दादांना काही झाले आहे असे वाटतच नव्हते, इतके ते ठणठणीत दिसत होते. त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच तेज होते. घरी आल्यावर चहा पिऊन फ्रेश होऊन दादांनी खरंच आराम केला. गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी दादांना जरा लवकरच जाग आली. नेहमीप्रमाणे जवळच थोडा वेळ फिरून आल्यावर बागेतून फुलं घेऊन आले. पेपर नजरेखालून घालायला आज वेळ नव्हता. नवीन स्वामींची फोटो फ्रेम पाहिली आणि नकळत आपोआप हात जोडले गेले. मुलांनी बाकीची तयारी करायला सुरुवात केली. सनई लावली. हॉलमध्ये फुलांच्या माळा, दाराला नवीन तोरण, आंब्याचा डहाळा लावला. देवासमोर आणि घराबाहेर छानशी रांगोळी काव्याने काढली. वहिनी, सुना स्वयंपाकघरात पूजेसाठी प्रसाद आणि नैवेद्याच्या जेवणाच्या तयारीला लागल्या. दादा आंघोळ करून पूजेसाठी बसले. आधी घरातल्या देवांची साग्रसंगीत पूजा केली आणि स्वामींच्या नवीन फोटो फ्रेमला चाफ्याचा हार घातला. गंध, चंदन, उदबत्ती, धूप दाखवला. सगळं कसं अगदी मनापासून करत होते. सगळ्यांनी मिळून आरती केली. साजूक तुपातल्या शिऱ्याचा नैवेद्य दाखवला. एक वेगळेच तेज, समाधान झळकत होतं. घरातले वातावरण चैतन्यमय झाले होते. दुपारी स्वयंपाक झाल्यावर चांदीच्या ताटात पदार्थ वाढून नैवेद्य दाखवला. दादा, स्वामी, ही सर्व तुमचीच कृपा आहे. करता करविता तुम्हीच आहात. माझी इच्छा शक्ती, तुमच्यावरचा विश्वास आणि तुमची कृपादृष्टी यामुळेच हे घडून आले. आजपर्यंत आमच्या पाठीशी उभे राहिलात, असंच कायम उभे राहा. काही चुकलं तर सांभाळून घ्या. जोपर्यंत माझ्या विश श्वासात श्वास आहे तोपर्यंत जमेल तेवढा जप आणि तारक मंत्र म्हणत राहीन. सर्वांना मनापासून हात जोडून नमस्कार केला. सगळ्यांची जेवण झाली. संध्याकाळी ठरल्याप्रमाणे सर्व जवळचे नातेवाईक, मित्रमंडळी दर्शन आणि प्रसाद घेऊन गेली. जो तो हे हेच म्हणत होता की थोडक्यात निभावलं, स्वामींच्या कृपेनेच सर्व काही घडले आहे. खूप खूप भाग्यवान आहात. तुमच्यामुळे आम्हाला पण आज स्वामींचे दर्शन आणि प्रसादाचा लाभ घेता आला.
स्वामी म्हणतात तेच खरं. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अशक्यही शक्य करतील स्वामी. जे विधिलिखित असतं ते घडतंच. जे भोग असतात ते भोगावेच लागतात. संकट आल्यावर तुम्ही केलेले चांगले कर्म, जप जाप्य, देवावर असलेली विश्वास आणि श्रद्धेने त्याची तीव्रता कमी होते. या प्रसंगाने दादांचा विश्वास अजूनच दृढ झाला. स्वामी आपल्या पाठीशी आहेत याची पुन्हा एकदा प्रचिती आली. जे ठरवले होते ते स्वामींनीच करून घेतले. अशा प्रकारे गुरुपौर्णिमेचा सोहळा साजरा झाला. वेळ काळ कोणासाठी थांबत नाही आणि कोणालाही थांबवता येत नाही. कर्माचे भोग भोगूनच संपतात. भक्ती केल्याने संकट येणारच नाही असं कधी होतं न होत नसतं. पण भक्ती करून संकटांचा वेग मात्र नक्कीच कमी करता येतो. जसं की जिथे हात जाणार होता तिथे मात्र बोटावर निभावलं. पण हे कळण्यासाठी स्वामी भक्तीत असावं लागतं. स्वामींवर आपले श्रद्धा असावी लागते. तर तुम्हाला आज स्वामी संदेश कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.